देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी गेली अकरा वर्ष केलेली कामाची यशोगाथा संकल्प ते सिद्धी त्याचा कार्यक्रम आज इथे होता. सगळ्या संस्था, त्याच्यानंतर डॉक्टर, वकील, सगळ्या वेगवेगळ्या पक्षातली लोक जे समाजामध्ये काम करणारे यांना आज आपण इथं प्रदर्शन ठेवलं होतं. मोदीजींनी अकरा वर्ष केलेले कामाचं. सुरेश हावरे साहेब त्यांचा आज आम्ही सत्कार केला. त्यांना अंबरनाथ यात्राचं तिथे डायरेक्टर पद मिळालंय. आपल्या महाराष्ट्रातून अनेक लोक यात्रेला जात असतात, त्याच्यासाठी त्यांनी चांगली अशी पूरक माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होत आहे आणि मलाही अकरा वर्ष झालेले आहेत. आणि मोदीजींच्या माध्यमातून आदरणीय आमचे देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज इथे आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आपण बघितलं लाभार्थी हजारोच्या संख्येने आज लाभार्थी आम्ही निर्माण केले आहेत. मग फेरीवाले असतील, गाडीवाले असतील, झाडूवाले असतील, भाजीवाले असतील, या सगळ्यांना लाभार्थीचा फायदा आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून मिळाला आणि एक त्यांचं जीवनमान, राहणीमान उंचावा यासाठी आपण सगळा प्रयत्न करत आहोत आणि तो करत राहणार आहे. आणि म्हणून आजचा कार्यक्रम घेतलेला.
मोदी सरकारची जी अकरा वर्ष झालेली आहेत आणि या अकरा वर्षामध्ये जे काम झालेलं आहे ते एकशे दहा वर्षात जेवढं होणार नाही तेवढं काम मोदी सरकारच्या कामा कार्यकालामध्ये झालेलं आहे. काँग्रेसची साठ वर्ष आपण जर तुलना केली आणि मोदी साहेबांची अकरा वर्ष तुलना केली तर ही असमान तुलना आहे. काँग्रेसने केवळ परिवार वाचवणे, भ्रष्टाचार करणे, लांगुल चालन करणे, देशविरोधी काम करणे, एकाही माणसाचं उत्थान होईल, भलं होईल असं काम न करणे एवढंच काम केलेलं आहे. स्वतःचे खिसे भरलेले आहेत. जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा फक्त भ्रष्टाचाराच्या बातम्या आपल्याला दिसायला दिसायच्या टीव्हीवरती, आज फक्त विकासाच्या बातम्या दिसत आहेत. ही अकरा वर्ष जी आहेत ही विधायक अकरा वर्ष आहेत, विकासाची अकरा वर्ष आहेत आणि कामाची अकरा वर्ष आहेत. मोदीजींचं वैशिष्ट्य असं की त्यांना काम हीच सगळ्यांवरती औषध आहे असं वाटतं. म्हणजे आराम नाही, एक दिवस आराम नाही. आणि तीच प्रेरणा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता घेतो आणि आपणही त्यांच्यासारखंच काम करावं अशी त्याच्यात एक उर्मी येते आणि समाजाचं भलं व्हावं, समाजाचं हित व्हावं, समाज मोठा व्हावा, देश मोठा व्हावा यासाठीच झटून काम करणारी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मंडळी आहेत. आपल्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे या ठिकाणी आहेत. तीन टर्म त्यांच्या पूर्ण झालेले आहेत. तीन टर्म ही काही साधी गोष्ट नाही आहे. काम केल्याशिवाय लोक तुमच्याकडे लक्ष देत नाहीत आणि अशा पद्धतीने एक लोकाभिमुख लोकप्रिय अशा त्या आमदार आहेत आणि दोन हजार कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये चालतायत. मला वाटत नाही कुठल्याही मतदारसंघामध्ये एवढी मोठी कामं चालत असतील. अशा त्या कार्यसम्राट आमदार आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अ, अनेक अनेक वर्ष अ, त्यांना ही आमदाराची संधी मिळो, मंत्रीपद सुद्धा मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो.